शेतकरी मित्रांनो, राम राम मंडळी, कशा आहात? आज आपण द्राक्ष बागेमध्ये एक वेगळा विषय घेऊन आत आहे थोडाफार, की ज्यामध्ये आपण काडी बांधणी जी करत असतो, काडी बांधणी किंवा बंचेस जे आहेत ना ते जे खाल्लेले असतात त्यांचे कव्हरेज करून घेण्यासाठी, म्हणजे त्यांना जे औषधे बसण्यासाठी किंवा मिलीबगचे औषध असू दे किंवा बुरीचे औषध असू दे, हे जर चांगल्या प्रकारे कव्हर करून हे ते जर घेता येत असेल तर या ठिकाणी आपल्याला काडी बांधणी करणे हे खूप गरजेचे पडते, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन आहेत ना त्याचे फायदे आपल्याला भर बऱ्यापैकी चांगले मिळतात. तर आता छाटणी झाल्या, काडी तयार झाल्या आणि आता वेळ आली आहे ती म्हणजे घड बांधणीची. पण गडबडीतच होत्या. काही लोक असं घड बांधतात की जणू काय द्राक्षाच्या घडांची एस टी बसमध्ये गर्दीच झाल्या. कोणत्या चुका टाळाव्यात ज्यामुळे भुरी मिलीबाग हे तुमच्या बागेकडे वाकून बघणार नाही. घडांची संख्या घडांची संख्या जिथे जास्त तिथे माती जरा होतच असते थोडीफार प्रमाणात. मित्रांनो, झाडावर माया करायची असते पण अति माया नको. एका झाडावर साधारण ते पंचवीस ते तीस चांगले घड ठेवा. काही लोक म्हणतात जास्त ठेवले तर जास्त पैसे मिळतील. अहो, गर्दी झाली की मालाची क्वालिटी ढासळते आणि मग मार्केटमध्ये भाव विचारताना रडू येतं. त्यामुळं पंचवीस ते तीस आकडा लक्षात ठेवा. घडामध्ये या घडांमध्ये सोशल डिस्टन्सिंग सोशल डिस्टन्सिंग ठेवणे हे देखील तितकेच गरजेचे आहे, जेणेकरून घड बांधताना ते झाडाचे थोडे मोकळे बांधा, कारण की तिथे जर हवा खेळती राहिली तर तिथे आपल्याला भुरी मिलीबाग यांची पार्टी करायला ये येणार नाहीत. अंतर ठेवले तर तुमचं औषध थेट स्प्रे थेट घडाच्या कानाकोपऱ्यात पोचतं. जर तुम्ही आज बांधणी शिस्तीत केली तर उद्या जेव्हा एकदम जेव्हा माल काढणीचा येईल तेव्हा तुमचं काम एकदम सुपरफास्ट होईल, नाहीतर गुंता सोडवण्यातच अर्धा दिवस जाईल. दिसायला तुमची बाग एकदम ब्युटी पार्लरमधून आल्यासारखी टवटवीत दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, शिस्तीत बांधा, अंतर राखा आणि मिलीबाग लांब ठेवा, बुरी लांब ठेवा. माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल Subscribe करा आणि व्हिडिओ इतर द्राक्ष बागायतदारांना Share करा. राम राम.